नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक चर्चा केंद्र सरकारच्या यांत्रिकी विभागाच्या उदनी इथल्या संस्थेनं दोन हजार सतरा साली दिलेल्या अहवाल सुरू झाली. म्हणजे तुम्ही सगळे harvester. चर्चा अशी आहे बरोबर का? वर धरायला लागते हातात मारा केस. चर्चा अशी आहे की तुमच्यामुळं कुणा कुणाच harvester आहे?
सगळ्यांचं.
सगळे harvester.
हा.
तुमच्यामुळं नुकसान आहे शेतकऱ्याचं.
आता मी एक शेतकरी, हा खरं आहे.
खरं सांगायचं बरं का?
मी दोन हजार दहा पासून ऊस तोडणी harvester करतो. माझा जवळपास पंधरा सोळा एकर ऊस असतो आणि जर हा स्वतःचा.
स्वतःचा मालक बी तुम्ही आहे.
हा नाही, माझ्याकडे harvester नाही.
नाही, harvester कोणाकडे आहे?
त्यांच्याकडे आहे की यांच्याकडे?
माझ्याकडे बी आहे. आहे की माझ्या स्वतःकडे बी आहे.
का बँकेचे धाड पडणार आहे काय लगे आता? हा.
तसं नाही काय विषय.
हा.
दोन हजार दहा पासून मी तोडतोय. पूर्वी मी लेबरनी तोडत होतो, आता बी थोडाफार लेबरनी तोडतो.
हा, बरोबर आहे.
तर फरक असा आहे की लेबरनी तोडल्यानंतर तुम्ही हा ऊस बघता, याच्यावर वाडे असते आणि वाड्याच्या खाली एक कांडा असतं सर्वसाधारणपणे, आणि ते लेबर कट करताना खाली कांड्यासंग आपला ऊस मिळत.
करा आता.
आणि ज्यावेळेस तुम्ही लेबर ऊस ऊस म्हणजे ऊसाचं वाडा विकाय जातं, त्या जर गाडीचं तुम्ही वजन जर केलं तर ते नक्की दोन अडीच टन तीन टन वजन बसणार.
कटिंग
तो म्हणजे तुम्हाला
मला नाही कळलं, पुन्हा एकदा सांगा. हा,
एक एक
लक्षात येत नाही, ऊसाला
नाही, आम्हाला नाही तर
एक एक
वाडा असतो वर.
महाराष्ट्राला नीट सांगा.
एकरात
वरचा भाग वाड्याचा, खालचा आपलं हे बुड आहे.
एक एक वाड्याचा असतो आणि वाड्या संगे ऐका ना, वाड्या संग
हा.
वाड्यात कांडी जाणं म्हणतात त्याला, वाड्यात कांडी जाणं म्हणतात.
कांडी असते एक. लेबर कसं आहे, लेबर म्हणजे मॅन्युअल, आणि त्यांना वाडा खपून त्यांचा घरप्रपंच चालवायचा असतो.
चालतो जनावराला.
आपल्याला काय त्यांना म्हणायचं नाही. मग ते काय करतं, वाडा खपण्यासाठी एक कांडी शंभर टक्के हाणतं,
तुमचं असं मत आहे की harvester ज्या वेळेला आपण हे करतो, एक दोन कांड्या ऍडच होऊन जातात,
दोन कांड्या, दोन कांड्या, तीन कांड्या.
ऍडच होऊन जात.
त्यामुळे वजन वाढतं.
राईट.
खालच्या मातीतल्या पण कांड्या.
हा झाला एक मुद्दा.
एक आणि ज्यावेळेस हा बुडात काय होतं, लेबरनी तोडताना लेबरला बुड ऍक्च्युली साफ करून तोड
खाली बुडापासून तुटतंय का?
इथं इथं दाव इथं एक एवढं दाव आहे.
तोडत नाही आता लेबर. आता तेवढं लेबर काय एवढं
एक एक कांडी अशी वरती तुटते नाही,
बरं, तुम्ही सांगा. हा सांगा, हा.
हा
काय होतं वरची कांडी?
खाली खाली तोड आहे.
तुमच्याकडे harvester आहे कधी कधी किती वर्ष झाली harvester?
मी दहा दहा पासून harvester दहा दोन हजार दहा दहा पासून
किती? दोन हजार दहा पासून. किती रुपये किमतीत harvester आहे तुमचा आता?
एक कोटी सत्तावीस लाख.
हो, एक कोटी सत्तावीस लाखाचा harvester तुमच्याकडे आहे.
हम्म.
त्या harvester तुम्ही आता कितवा सीझन काढलाय?
आता सोळावा सीझन काय.
एका सीझन मध्ये harvester किती तोड होते?
हम्म. आठ ते दहा हजार
आठ ते दहा हजार. एकरी किती?
एकरी यंदा आवरेज नाही पडणार, अतिवृष्टी होऊन.
काय पण ठीक आहे, चालू द्या.
हा आपण हा आता लेबरने आपण तोडायचं म्हणलं इथनं लेबरने इथनं इतके वर तुटले जातं.
हा, तर तुमचं म्हणणं harvester बुडापासून होतं.
आणि हे ज्या खाली आपण परत जमिनीतली ज्या दोन इंच आपण खाली कांडी कांडी खाली ती आपण harvester तोडून घेतो.
कांडी राहते.
म्हणजे एवढा पीस आहे ना हा आपला harvest मध्ये
ओके, ठीक आहे. तर यांचा मुद्दा आणि ही चर्चा खुली ठेवलेली आहे मी.
बुडामध्ये
यांना ह्यांचं समर्थन आहे ना यांना विरोध आहे. पहिले वरचे वाड्याचे दोन तीन कांड्या आणि खालच्या बुडाचे दोन तीन कांड्या, त्यामुळे वजनात वाढच होते असं
जमिनी
वाढच होते पण कमी होते.
ही आर्ग्युमेंट आहे. हा.
बुडामधल्या
रिकव्हरी
आणि
रिकव्हरीचा जो आहे.
आणि रिकव्हरीचा ऊस आहे ना खाल्ला
आणि रिकव्हरी जी असते
गोडाचा ऊस गोड ऊस.
आपण खाताना सुद्धा वाड्याच्या बाजूला ऊस खाल्ला तर पंचायत टाकताना थोडं गोडच आहे.
ते दोन तीन
रिकव्हरी सुद्धा.
वाढ
पण आता असं आहे की तुम्ही ज्यावेळेस ऊस तोडून घेऊन जाता कारखान्यात तर काही लगेच नेला आणि मुळीत जाऊन पडला असं होत नाही.
तसंच होतं.
तसंच होत.
या कारखान्याचा अपवाद सोडा हो, बाहेरच्या बाहेरच्या कारखान्याबद्दल मी बोलतोय ज्याची चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. जर गाडी एक दिवस उभा राहिली फरक पडेल की
तसं ते तेल कारखान्याने ते नियोजन केलं पाहिजे.
हा. थोडाफार पडेल.
हा, हे बघा लेबर
लेबर
नाही, ते आता हे तुम्ही तुमच्याकडे आधी हा मुद्दा.
लेबर
हे खरं आहे ना की आधी तुम्हाला काय करावं लागेल की मजुराची जी तोड आहे ती वेगळी बनवायला लागेल, harvester तोड वेगळी करायला, बरोबर ना?
तिथे हा हा वास्तवदर्शी वास्तवदर्शी इथलं इथील नियोजनच तसं आहे.
इथं आपल्या तसंच आहे, इथं नियोजन तसंच आहे. harvester आलं ना डायरेक्ट लगेचच हे खाली हा
आता तुम्ही सगळे harvester मालक, रान आपल्याकडची काही एकसारखी नाही,
नाही
नाही, भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. चढ उताराच आहे, परत मुरमाड आहे, काळपट जमीन आहे.
बरोबर. सगळ्या रानाला
पण ते मुरमाड जमिनीमध्ये जरा लवकर तोडणीला येतं, काळपट जमिनीत थोडंसं ओलसरपणा राहतो, त्यामुळे ते उशिरा तोडणे.
मग आता तुम्ही harvester मध्ये घातलं, वजन किती harvester?
आठ टन दोन बापूंनी पंचवीस वर्ष हा आठ टन आणि एक बारा टन होतं.
आठ टन रान. त्यांना मी विचारणार, तुमचं सांगा आधी. हा.
तर त्यावेळेस आम्हाला आम्ही बारा टनच असल्यावर होतं.
बरं, रान निबर होतं का नाही?
पण आणि हा एक ट्रॅक्टरचं जे आहे आपण साधारणतः अडीच ते तीन टन ट्रॅक्टर पण भरतो.
आ, नाही नाही
आता ज्यावेळेस यंत्रणा यंत्र आपण नवीन तंत्रज्ञानानुसार तोडणी करणार आहे तर ट्रॅक्टरचं फक्त त्याच्यात दुप्पट होतं. पण ओल्या प्लॉटमध्ये भौगोलिक परिस्थिती जशी तोडण्यासारखी असेल तसं ऊस तोडताना देखील का नाही तो प्लॉट त्या योग्य त्या तोडण्याच्या लायक पाहिजे. हा, ओल्या प्लॉटमध्ये जर नाही घातलं तर तोडवा होत नाही, ओल्यामध्ये
थोडा होतो नाही आणि
कमीत कमी रान
तोडवा
नुकसान पण
का?
आ,
या इकडं. हा, काय म्हणतो?
ओल्या प्लॉट मध्ये जर नाही तोडलं नुकसानही होत नाही
तुमचा harvester आहे का?
हा
हा.
आणि हे पण होत नाही, रानास तुडवा पण होत नाही.
तर
कमीत कमी सर आपल्याला वीस ते बावीस दिवस ते पंचवीस दिवस तरी रान वापशावरती ठेवणं गरजेचं आहे.
एक महिना पंचवीस दिवस तरी पाणी तोडलेलं पाहिजे ऊस तोडायचं.
उदाहरणार्थ आदरणीय दादासाहेबांचा ज्यावेळेस प्लॉट आम्ही बेचाळीस एकर तोडला, तेथील संबंधित कर्मचारी आम्ही स्वतः त्या कारखान्याचे प्रतिनिधी म्हणून तिथं जाऊन त्यांचा टोटल बेचाळीस एकर ऊस तोडलेला, तिथं नुकसान harvester
harvester तोडला.
हा अरे
त्यांची म्हैस घेऊन आलेलो आहे.
पकडा या.
तर तिथून एकही गुंठ्यात किंवा एकही एकरात एक टन सुद्धा कांदे निघाले नाही किंवा नुकसान नाही झालं.
कुणाचं आहे?
गांधे भाऊंचं तिथून मशीन तोडलेलं माननीय Ajit Pawar साहेबांच्या प्लॉटवर.
तुमचं आहे का? अजितदादाच आहे.
हो, मी लेखी रिपोर्ट तिथून नुकसान झालंय का ही माहिती घेण्यासाठी मी तिथं लेखी रिपोर्ट घेऊन आलो.
हो. तीस बारा दोन हजार पंचवीस रिपोर्ट.
हो, एकही टन नाही, बेचाळीस एकर.
किती नुकसान झालं? ते अजितदादाच आहे का?
हो.
हो.
ते जरा दाखवा महाराष्ट्र.
हा.
सही कोणाची? ते बापूजी घेतले का सही?
अं, नाही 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 ते त्यांचे मुकदम जे आहेत ना त्यांच्या शेतातले
हो. हो.
शेतात पाहणार
तेच आहे, बापू पवारचे दिसायले.
बापू पवार. हा,
हो हो, भेटलं. Okay fine. हे अजितदादा पवारांच्याच शेतीवरचा रिपोर्ट आहे आणि तो रिपोर्ट जरा वाचून दाखवा बरं.
हो हो हो. आणि
जरा बरं झालं, योगायोगानंच आले.
मुख्य harvester मशीनने ऊस तोड झालेबाबत
हा. आणि हा रिपोर्ट कशासाठी मागवला, कोणी मागवला?
मी स्वतः प्रत्येक मशीनच्या प्लॉटवरती ज्यावेळेस जातो त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्याची तांत्रिक अडचण आली का मशीनच्या संदर्भात तर मी त्यांच्याकडून विचारून घेतो.
हा.
त्यांनी जर मला तोंडी सांगितलं तर मी तोंडी ठेवतो, लेखी पाहिजे असलं मी लेखी पण घेतो. कारण माझ्याकडे जवळजवळ दहा ते पंधरा शेतकऱ्यांचे रिपोर्ट आहेत.
असं किती शेतकऱ्याचे harvester रिपोर्ट हो. आणि तुमचं गाव कोणतं?
हा, माझं पोरवाडी. मी harvester मशीन त्र्याण्णव झिरो चौऱ्याण्णव चौदा चारशे शेहेचाळीस.
तुमचा नंबर सांगा बरं. ठीक आहे, त्यांना प्रश्न विचारा.
मी माझ्या शेतातला ऊस स्वतः तोडला हार्वेस्टरनी.
ते हे आता
हा,
हे
अजितदादाच्या शेतातला वाचला.
हार्वेस्टर सुपरवायझर यांच्यावर विनंती रिपोर्ट मोजी गाव ढेकळवाडी खताळपाटा येथील माननीय श्री अजितदादा पवार यांच्या ऊस प्लॉटमध्ये harvester मशीन मालक हरिभाऊ लक्ष्मण गांधे यांच्या मशीनने ऊस तोड प्लॉट एकूण सव्वीस एकर मधील तेवीस एकर ऊस तोड मशीननं पूर्ण केले असून त्यामधील तीन एकर ऊस प्लॉट हा दगड आणि ओला असल्या कारणाने तो ऊस प्लॉट इतर वाहन यांनी ऊस तोड पूर्ण करण्यात येणार आहे.
वाचून दावा.
तर इतर एकूण तेवीस एकर ऊस प्लॉट चांगल्या प्रकारे तोड झाली असून तेथे कोणत्याही प्रकारे नुकसान झाले नाही.
ओके,
सदर रिपोर्ट आपल्या माहितीसाठी सादर.
ठीक आहे. आता हे harvester तोडलं, काही मोळायची
नाही, जर कडेला नारळाचे झाड, आंब्याचं झाड किंवा ताल जे म्हणतो आपण फलान मोठी जर असेल, मोठे दगड असतील तर तिथं आम्ही ऊस बाजूला ठेवून आम्ही मजुरांना तोडून ते ऊस मशीनने जपून घेतो.
चालूच सर, हे आमचे लाईव्ह आहे भाऊंचे मशीन.
आणि ह्या वर्षी मी माझ्या दोन एकर शेतातला ऊस harvester मशीन तोडला, धीरज सुभाष थोरात यांच्या मशीननं.
त्याच प्लॉटचे.
हे हार्वेस्टरचे उत्पादन सोडून बाकी शेतकरी आहेत का कुठे?
आहे.
आहेत की, या महेश दादा, या.
कोण आहे? बापू, तुम्ही बोला. कोण आहे? बापू या इकडे.
या.
बापू बापू आता हे
या.
नाही, ते जुने
आपल्याला सगळ्यांनी घेरलंय, समोर चेअरमन आहेत आणि हे इकडे harvester
बापू हे बघा, बापू इकडे या. हे खूप जुने एकदम
शेतकरी आहे.
असं आहे बरोबर. तुमच्या दोघांवर काय जबाबदारी मी सांगतो. आता तुम्हाला लई पाप लागेल, सांगतो काय जबाबदारी नाही, सांगतो तुम्हाला.
आशीर्वाद मिळतील.
हे दोन आपले असे शेतकरी प्रतिनिधी आहेत की ज्यांचा ह्या harvester काही संबंध नाही. तिकडे चेअरमन तर बघायचं की नाही आपण?
नाही सरपंच काय
तिकडे बघितले चेअरमनच्या दाखला
मी मी बाजूला जातो.
सिरियस कारण हे गंभीरपणे याची चर्चा झाली पाहिजे की ज्या पद्धतीने ही चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली, मलाच खूप फोन आले लोकांचे की हार्वेस्टरचा तो जो बुधनीचा अहवाल आहे तो दोन हजार सतराचा आहे. आता तुम्ही दोन शेतकरी आहेत बरं का, महाराष्ट्रातले लाखो शेतकरी बघणार, खरोखर harvester नुकसान होत नाही?
अजिबात नुकसान होत नाही, उलटा शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतंय. हार्वेस्टरने ऊस तोडल्यानंतर हार्वेस्टरचा भुसा पडतो पाच फुटी, ते जर शेतकऱ्याने गाळलं म्हणजे आपण नांगरट करतो त्यावेळेस ती पालापाचोळा गाळते, त्याच्यामुळे शेतकऱ्याला एक नंबरचं उत्पन्न. आणि हार्वेस्टरने जमिनीवर
पाचट जे आहे ते पुन्हा रानात, आता मीच माझ्या रानामध्ये मशीन आणून पाचट कुजवलं, काय गरज
मशीन आणायची गरज नाही, हार्वेस्टरने ते शेतकऱ्याचं ते बचत होते, पाच फुटे होते.
पाचट फुटी होते, पाचट
ऊस जी खाली येते एकदम कटे जमिनी बरोबर होतो. वाढवा राखायचा असेल तरी चांगल्या पद्धतीने फुटवा चांगला तयार हा उघडा होतो.
फुटवा चांगला फुटवा चांगला पडतो, कारण बुडापासून कट केलेलं असतं.
आणि वाडा बिड काय त्यातनं बाहेर जात नाही ना, ते सगळं म्हणजे शेतीत राहतं ना, ऊस ऊस.
ते कुठे गेलं? काय पाहिजे वाड्याचा वाड्याचा किती वर्षापासून तुम्ही harvester तुम्ही तुम्ही आमचं पण बारा वर्ष बारा वर्षापासून तुमचा बी असाच अनुभव आहे.
अकरा बारा वर्ष झालं हा, हो, दरवर्षी हार्वेस्टर.
आधी ज्या वेळेला मजुरांना तोड आता त्यावेळेच्या अडचणी आणि आताच्या अडचणी काय फरक आहे?
त्यावेळेस अं, काय व्हायचं वाढ वाढ वाढ. त्यावेळेस अं, मजुराकडनं तोडला जात होता.
वाढ.
तर त्याचं कमीत कमी अं, सरीपासून दोन इंच तरी वरती ऊस राहायचा वर. आणि अं, ते ऊस परत काय नुकसान व्हायचं कसं की खाली पडलेले ऊस जे असायचे कट करायचे आणि पा पास्टीत टाकून द्यायचे मजूर करून. आता काय होतं की ज्यावेळेस मशीन चालते, एकसारखी मशीन चालते, वाड्याचा शेंडा जे आहे तीन तीन कांड्यापर्यंत जात होता, तो किती येत आहे अर्धा अर्धा इंच फक्त, म्हणजे पालवीच फक्त जाते. हा जी वाडा आहे ती फक्त पालवीच इथून कट करून टाकतो.
नाही, त्या म- आपल्याला मजुराला तर काही द्यायची गरज नाही, त्याच्या
एवढा एवढाच भाग झाला.
हा,
जनावराला काय द्यायची गरज नाही, असंच ना.
बरोबर,
हा हा
आणि वजनात थोडी वाढ बी वरच्या दोन तीन घंटे.
वाढ बी होते.
आता आता चेअरमन साहेबांना बोला. चेअरमन साहेब या इकडे. हा महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना आहे
वजनाला वाढ.
पश्चिम महाराष्ट्रातलं
पश्चिम महाराष्ट्रातला. नाही, harvester harvester तुम्ही आणलं पहिलं ठीक आहे.
पहिलं या कारखान्यात.
तो बीएससी ऍग्री शिक्षण आहे, महाराष्ट्र तुम्हाला बघतोय. तिथं तुम्ही रिपोर्ट तुम्ही वाचला नाही. आता त्याची तुलना जर केली तर काय दिसत?
एकतर तो रिपोर्ट मला ते पटला नाही त्याचा, त्यांच्यावर चर्चा करायला मिळाली तर मला आनंद होईल. आम्ही नव्याण्णव दोन हजार पहिला harvester आणला महाराष्ट्रात. त्यावेळी केस ऑफसोटचा harvester होता, तो सगळ्या ट्रायल घेतल्या. स्वतः मी ऑस्ट्रेलियाला जाऊन त्या कंपनीमध्ये गेलो होतो. त्यावेळेस तो harvester मोठा होता. त्या हार्वेस्टरनी चोवीस तास आम्ही चालू ठेवला होता. प्रयोग केला की किती पोटेन्शियल येईल. तर चोवीस तासात सातशे त्रेचाळीस टन ऊस निघाला होता. तो harvester मोठा होता, त्याचं वजन होतं चौदा टन, सॉईल कम्पॅक्शन होत होते. त्यामुळे नंतर हे छोटे harvester डिझाईन त्यावेळी मी आणि आदरणीय चंद्रकांत तारुमाळे चेअरमन आम्ही त्यावेळी दोघं गेलो होतो ऑस्ट्रेलियाला. आणि त्यावेळेस आम्ही छोटं मॉडेल सुचवलं होतं. बंडाबर्गला हे जी मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी, तिथं कारखाना आहे बंडाबर्गमध्ये, तिथं मग त्यांनी आम्हाला ड्रॉइंग दाखवले, हा ते आम्ही अप्रूव्ह केलं. नंतर छोटी मशीन आली होती इकडे. तर या मशीनी उत्तम तोड होते. एक या मशीनवरती फक्त की याची किंमत जी जास्त आहे. आम्ही जे पहिलं मशीन आणलं होतं ते त्यावेळी खास पवार साहेबांना सांगून डीजीएफटी बोललो, डायरेक्टली जनरल फॉरेन ट्रेड याला विनंती करून शून्य आयात शुल्क करून ते आणलं होतं. तेव्हा मला आयात शुल्क लागलं नव्हतं अजिबात. आणि त्यावेळी याला सबसिडी होती. सरकारमध्ये आदरणीय हर्षल पाटील सरदेव होते, त्यावेळेस पस्तीस लाख रुपये एका मशीनला सबसिडी होती, जी आज थांबलेली. एक तर असं केलं पाहिजे, harvester ही काळाची गरज आहे. नवी पिढी ऊस तोडणे कामगार बंधूंची येत नाही आता, कारण ते पण शिकले, वेगवेगळ्या व्यवसायाला लागले, प्रत्येक जण स्वतःचा ऊर्जेचा अवस्था बघतो. त्या दृष्टीने आता harvester घेण्यासाठी बँक, कारखाना आणि संबंधित harvester घेणारा शेतकरी यांचे एक त्रिपक्षीय करार पाहिजे. त्याला सबसिडी दिली पाहिजे की सबसिडी सरळ बँकेत जमा केली पाहिजे की जेणेकरून
नाही, पण ते हा झाला harvesterच्या किमतीचा प्रश्न.
किमतीचा प्रश्न.
तो आता साखर संघानं बराच पुढाकार घेतलाय. मला असं कळलं की श्री अमित शहानी पण काही निधी त्यासाठी राखून ठेवलाय.
हो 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 हो
तिथं harvester वाढवले जात आहेत महाराष्ट्रात.
होय,
एक मांजरा कारखान्याने शंभर टक्के harvesterचा प्रयोग करून बघितलाय.
शंभर केलं. होय.
आता दोन तीन प्रश्नाची उत्तर द्या, ते फार इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
एक, शेतकऱ्याच्या वजनात घट होते का?
हम्म. नाही होत अजिबात, नाही होत.
ठीक आहे, क्लिअर आहे.
त्यासाठी मी एक उदाहरण तुम्हाला देतो. आम्ही जेव्हा harvester आणला ते एक प्रयोग केला की नेहमीच्या पद्धतीने ऊस तोडला, पाचडी पेटवलं, पाचट पेटवल्यानंतर परत harvester त्याच प्लॉटमध्ये घातला की खाली किती ऊस राहते बघून डीप कट लावला तर साडेतीन टन ऊस निघाला होता.
अच्छा, एकदा कट केलेला पुन्हा ज्यावेळेला harvester लाव त्याच रानात तिथं मॅन्युअली केलं.
साडेतीन टन तो पुन्हा घातला, पुन्हा ते त्याच त्याच रानात परत घातला, साडेतीन टन ऊस निघाला. आज बघा तीन हजाराच्या भावाने साडेतीन टना झाली दहा हजार रुपये.
नऊ हजार चौदा हजार.
शिवाय ऊसाच्या खालच्या चार पेऱ्यामध्ये सगळ्यात जास्त साखर असते. हा लॉस होता शेतकऱ्याचा आणि कारखान्याचा पर्याय नाही, तर ते थांबते हार्वेस्टरने. आणि शेवटी हे सगळं बघत असताना ऊस आता harvester शिवाय त्याला पर्याय नाहीये. तर आपण पाहतो इथं ऊस इथं टाकला जातो, नंतर कारखान्यात जाऊन ती साखर तयार होते. सर्व बाबतीत ऑटोमेशन झाले, म्हणजे साखर तयार झाल्यानंतर ट्रकमध्ये भरपूर ऑटोमेशन आहे. इथं ऊस आणायचं फार कठीण आहे, ह्याला ऑटोमेशन पाहिजे, हे पर्याय नाहीये.
कारखान्यात येईपर्यंत ऑटोमेशन नाही झालं.
त्यासाठी harvester काळाची गरज आहे, ती करायला लागेल.
होय. ठीक आहे, पण तुम्ही साखर कारखानदाराला हे तर सांगायला लागेल ना, कारण तुमच्याकडे ती पद्धती आहे की तुम्ही harvesterचा ऊस आला की सगळ्यात आधी गव्हाणी घाला, बरोबर ना?
हम्म. मग ते गेलं पाहिजे. होतंय कसं, त्याचे चॉप्स होतात, तुकडे होतात. तर काळ झाले की त्याचं इन्व्हर्जन चालू होतं, सुक्रोज इन्व्हर्जन होतं, ते होतं थोडा इन्व्हर्जन होतं, सुक्रोज सुक्रोज थोडं, पण ते जे म्हणतात हे आपले दुधनीचे लोक, दुधनीचे इतकं नाही येते, अगदी मिनिमल तेवढं होणार थोडंफार.
जसं पाण्याचं इव्हॅपोरेशन होतं तसं इन्व्हर्जन होतं ना. बुद्धीचे. हा. ओके.
आता फळ द्राक्षाचं घड तोडल्यानंतर त्यातली साखर कमी व्हायला सुरुवात होतीच ती काहीपर्यंत.
पण तुम्हाला हा बदल करून सांगता येईल की तुम्ही आधी प्रायोरिटीनं harvester पण मग आता अ, ह्या सगळ्या harvesterच्या तोडीचा ऊसाच्या उतार्यात काय परिणाम?
हो, हे सगळ्यांनी केलं पाहिजे. अजिबात कमी होते. ऑन the contrary वाड्यातली कांडी वाचते. आता सांगितलं तसं जमिनीत राहणारी एक दोन तीन कांड्या निघतात, ऊसाचं वजन वाढतेच, कमी नाही. आणि सुरुवातीला थोडं हे होतं, पण आता अलीकडे आमच्याकडे हार्वेस्टरनी आमची तोडणी करा म्हणून मागणी करतायत सभासद. एक तर प्लॉट मोकळा होतो एक दोन दिवसात.
पण ते रान चोपलं जातं ते
नाही, सॉइल कॉम्पॅक्शन होत नाही. पहिला harvester होत नाही ते चौदा टन आता होत नाही.
आता होत नाही.
आता ट्रॅक्टर जरी राहत नाही गेला तर तेवढंच वजन येतं त्याचं. ट्रॅक्टरचे दोन ट्रेलर आणि एक ट्रॅक्टर, ह्याचं वजन बघितलं तेवढंच आहे. सॉइल कॉम्पॅक्शन होत नाही त्यात.
तुम्हाला रान लवकर रिकामं होतं.
लॉन रिकाम होतं, गहू होतं, पुढची पिकं होतात, मोकळं होतं लगेच ते. त्यामुळे ते गरज होते.
मला वाटतं की ही एक सायंटिफिक चर्चा आहे. ते स्वतः बीएससी ॲग्री आहेत, इतका प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांनीच ज्या साखर कारखान्यात विभाग आहे त्या साखर कारखान्याचं आस्थापन अनेक वर्षापासून बघितलंय.
अशा मंडळींनी ज्या वेळेला ही चर्चा महाराष्ट्रासमोर आणली, एक बाजू झाली होती आधी, आता ही एक बाजू. आता याच्याशिवाय तुम्हाला काही म्हणायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्ही जिथं आहात तिथं मी येईन, कारण साखर कारखानदारीतल्या ह्या अशा पद्धतीची चर्चा यांत्रिकीकरणाची, उतार्याची, वजनातल्या घटीची आणि harvester ची झालेली नाही.
एक स्पिरिट अजून एक मुद्दा ऍड करायचा आपल्या परवानगीने.
ही व्यापक.
सहकारी साखर कारखाना असेल का इथं आपण जे ऊसाचा भाव देतो तो एक्स फील्ड देतो. एक्स फील्ड म्हणजे जमीन शेतावर ऊस आणल्यापासून भाव आपण देतो, एक्स देत नाही.
बरोबर.
त्यामध्ये आणायची जबाबदारी कारखान्याची. ते जर दुर्दैवाने सगळे म्हणले की हे काय तोटा होतो, काय होतो वजनात, आणि जर उद्या सगळेच कारखाने म्हणले महाराष्ट्रात ठीक आहे आम्ही आणत नाही, तुम्ही गेटवर ऊस पोच करा, हे शक्य आहे का?
तुमच्या तर काय करा, नाही शक्य आहे, शक्य नाही, कारण मजुरांची संख्या आता काय बघा, त्या ड्रायव्हरला दारूची बाटली, चिकन आहे की बरोबर आहे ना?
हे शक्य होणार नाही. त्यासाठी harvester पर्याय.
ही वस्तुस्थिती आहे. आता काही मजूर काही चांगलेच असतील, काही मजूर ज्या पद्धतीने शेतकऱ्याची अडवणूक करतात ते चुकीचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुलना ह्या harvester बरोबरची आहे. तुमचं काही म्हणणं असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका, चर्चा होऊ द्या.